आज जेवायला आणलं
मटण,
वडे, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि काल रानभाजी नेली होती. हे
आंबट चुका.
का रानभाजी नेली होती त्याचा असा ठेचा बनवतात, ठेचा बनवून आणला. आणि मटण, उडदाच्या दाण्याची भाजी, कांदा, शिमला मिरची भाजून, भात. या जेवायले जेवण झालं चालू. हे दादा, रुपा. आज आम्ही तिघच जण वावरात, बंधू नाही आले वावरात. बंधू दुसरीकडे गेले ढोरं चारायले. बंधू काही एका जागेवर नसतात आमचे, कधी कोण्या वावरात तर कधी कोण्या वावरात. आम्हाला इकडे पराठी आहे तर इकडेच यावं लागते. इकडे मग राखणही होते दिवसभर आणि निंदा नाही होते आमचं. चला तर खाऊया मग रानभाजीचा ठेचा.
आता नाही राहिलं डुकरं.
मटणापेक्षा भारी लागते रानभाजीचा ठेचा. कमेंटमध्ये नाही सांगितलं तुम्ही कुठले आहे ते रानभाजी. आजचा व्हिडिओ पाहून कमेंटमध्ये सांगा. वडे बरबटीच्या डाळीचे एकदम
वाळू कसं हवी पाहिजे.
मटण. वावरात जेवण करायची मजाच वेगळी असते. पोटभर जेवण जाते, कामही होते. काम केल्यावर लई भूक लागते, पण पहिलेच आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर काम करतो. चला मग जेवण करून घेतो पटापट. आज वातावरण लय मस्त आहे, ऊन तपू राहिलं चांगलं. आज काम करायचं आहे आणि आज काम होते बी. आज काही ढगढुक नाही तिकडे तिकडे,
ढकढुक.
मस्त ऊन तपू राहिलं. आज कामही होते आणि उन्हानं तेवढं घायालाही होतो आम्ही. चला तर मग जेवण करून घेतो आम्ही पटापट. आज मला हा ठेचा लय आवडला, लय मस्त लागू राहिला. हिरव्या मिरच्या ठेच्यात बनवतात तो. हिरवीच भाजी, हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवतात. एवढे सगळी रेसिपी नाही सांगता येत, कारण सगळे कामं उरकून यावं लागते वावरात. हॅलो शेतकरी मित्रांनो, जेवण केलं आम्ही आणि झालं आता निंद्याले चालू.
रुपया ती काहीतरी हाय.
कुठे हो?
हो, वाजलं.
पराठे करून पाय.
हा?
पराठे करून पाय.
वाजलं पण आवाज आला मला.
बेंडकं बेंडकं असे.
हा?
तिकडल्या पराठे धरता.
तिकडल्या नाही ना हो, तीच आलं ना. हा आवाज कशाचा होता शेतकरी भावांनो, ऐका आणि ओळखा आणि सांगा मले कशाचा होता, कारण मी लयच भेली या आवाजाले. आवाज आला ती कायचा आला काय माहित, पण लय आला ना हो, सौ असा. हा?
मध्ये आला.
बघू का बरं काय असेल मग.
चिचुरला फिचुरला असे.
जाऊ द्या, काही बी असू द्या, पण मी लय भेली. मला वाटलं साप आहे का काय. आवाज लय जोरसात आला पण. काय? खुरप्याचा धक्का लागला असेल तर घुसलं ते अंदर मातीत, पण आतून लवकर सटक्याचा आहे निंदून. साप बीप असला बाहेर आला तर लय प्रॉब्लेम होऊन जाईन मग.
<laughs> दोन्ही डायरेक्ट.
चला मग, जीवाचं पाणी पाणी झालं आज, आवाजच तसा आला. पराठी मोठी मोठी आहे, पराठी खाली काही दिसत नाही इचुकाटा, पण तर ती काय होतं समजलंच नाही काही आणि दिसलं बी नाही, पण आवाज आला होता. पराठी मोठी मोठी झाली की शेतकरी मित्र आलेले जपातून काम करावं लागते वावरात. झालं आमचं निंदन, एवढंच राहिलं. ती रुपा निंदू राहिली. हे इथून सगळं निंदत आणलं आम्ही आज, तिघं जण आहे ना, दादा, मी, रुपा. आज बंधू नव्हते आले सोबत. हे सगळं धुऱ्यातलं कापती रुपा. आज आम्ही तिघच जण आलो होतो, तरी लय काम झालं. पण आज ऊन लय तपल्यामुळं आज लय बेदम झालो. उन्हाचा कहरच होता आज, जहरासारखं ऊन तपलं आज, तरी चांगलं काम झालं आमचं. चला मग जातो आम्ही घरी आता. चला रे.
आम्ही का लेकरं.
चला रे मजूर हो, काम किती करता? संध्याकाळचे वाजले ना 4:30. चला, एवढं काम केलं ना,
जाऊ दे.
एवढं काम केलं ना, आपली कंपनीला वर जाईन ना. चला, आज बंधू नाही तर बा मुठा कोण उचलला नाही. पहा आमची पराठी कशी आहे, कमेंटमध्ये सांगा पराठी कशी आहे ते. दादा राखण राहतात रात्रीचे, म्हणून लवकर जावं लागते, नाही तर आणखी 2-2 तास लागले असते आमचे. 6 वाजे लोक घरी जाऊन डब्बा बिब्बा बनवा लागते आणि बंधूले लवकर पाठवून द्यावं लागते, कारण दादा अंधारातच बसलेले असतात 8 वाजे लोक, 7 वाजे लोक. म्हणून लवकर घरी गेलं तर डब्बा लवकर तयार होते आणि बंधू लवकर येतात दादाले सोबती, कारण इकडे या एवढ्या मोठ्या जंगलात दादाच आहेत, दादा आणि बंधू, इकडे कोणी नाही सोबती राखण्यासाठी. म्हणून चला तर मग चाललो आम्ही घरी. हॅलो शेतकरी मित्रांनो, चाललो आम्ही दोघी जणी घरी. दादा अतिच आहेत, दादाची नाईट चालू झाली. आता एक महिना दादाची नाईटच आहे. दादाचं घरटं पहा, इकडून तिकडून ऊन वारा, पाऊस आला तर पाऊस.
हे दे. तंबाखू दे.
दादा घरी, दादा वावरातच आहेत आज. आज म्हणजे एक महिना दादाची ड्युटीच आहे, नाईट ड्युटी. डे आणि नाईट काम करतात शेतकरी पिकाचं राखण करायसाठी. हे बंधू चालले आता ड्युटीवर.
हे पुतळी घरी आणतो, कंट्रोलची आहे द्यायची.
जय जवान जय किसान.